कोपरगाव शहराच्या विविध प्रलंबित प्रश्नांच्या संदर्भात युवा नेते आशुतोष काळे यांनी कोपरगाव नगरपालिकेमध्ये जाऊन नगराध्यक्ष विजय वहाडणे आणि मुख्याधिकारी प्रशांत सरोदे यांची भेट घेतली आहे. यावेळी युवा नेते आशुतोष काळे, संदीप वरपे, नगराध्यक्ष विजय वहाडणे, मुख्याधिकारी प्रशांत सरोदे यांच्यामध्ये विविध प्रश्नांच्या संदर्भात सकारात्मक चर्चा करण्यात आली आहे. कोपरगाव शहरामधील नागरिकांचे जिव्हाळ्याचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. त्याबाबत चर्चा करून सदर प्रश्न कसे मार्गी लावण्यात येतील यासाठी युवा नेते आशुतोष काळे यांनी नगरपालिकेमध्ये जाऊन नगराध्यक्ष विजय वहाडणे आणि मुख्याधिकारी यांची सदिच्छा भेट घेतली आहे. यावेळी आशुतोष काळे यांनी 4 नंबर तळ्याच्या रखडलेल्या कामांबाबत चर्चा केली आहे. त्यावेळी ते म्हणाले की गेल्या 4 वर्षापासून आम्ही कलेक्टर यांच्याकडे 4 नंबर तळ्याच्या कामासाठी पाठपुरावा करत आहोत. या पाठपुराव्यामध्ये 4 कलेक्टर बदललेत, त्यांना भेटून या संदर्भात तळ्याचं काम सुरू करावं यासाठी मागणी करण्यात आली आहे. त्यांनी सांगितलंय की माती चोरीची केस सुरू आहे. नगरपालिकेमध्ये सर्वसाधारण सभेमध्ये ठराव घेऊन तळ्याचं काम सुरू करावं. आरक्षित पाणी आपल्याकडे आहे, पण स्टोरेज नसल्यामुळे पाणी टंचाईचा सामना आपल्याला करावा लागतोय. त्याचप्रमाणे आपल्या तळ्यामध्ये पिण्याच्या पाण्याचे किती रोटेशन मिळायला पाहिजे तेवढे रोटेशन मिळत नाहीये. ते पाणी कुठं जातं याची चौकशी करण्यात यावी. 5 नंबर तळ्याच्या कामामधील त्रुटी पूर्ण करून या कामामध्ये लवकरात लवकर तोडगा कसा काढता येईल. तसेच माजी आमदार अशोकराव काळे यांनी कत्तलखान्यासाठी निधी आणला होता. या कत्तलखान्याचं काम प्रलंबित आहे, त्याचं काम पूर्ण कसं होईल आणि नगरपालिका नूतन इमारतीचं कामकाज सुरू असून या नवीन इमारतीचं कामकाज व्यवस्थित होतं की नाही, तसेच त्याची टेक्निकल माणूस देखरेख करतोय की नाही आदी विषयांवरती युवा नेते आशुतोष काळे यांनी नगराध्यक्ष आणि मुख्याधिकारी यांच्याशी चर्चा करून नागरिकांचे जिव्हाळ्याचे प्रश्न हाताळले आहेत.
तुम्ही आज नगरपालिकेत भेट दिली, नेमका काय विषयावर तुम्ही काय चर्चा?
त्याच्यामध्ये बरेच विषय होते. महत्त्वाचं म्हणजे 4 नंबरचं तळ जे अजूनपर्यंत त्याचं काम रखडलेलं आहे. गेल्या 4 वर्षापासून आम्ही त्याचा पाठपुरावा करतो कलेक्टर साहेबांकडे आणि या पाठपुराव्यामध्ये जवळपास 4 कलेक्टर बदलून गेले. तर प्रत्येक कलेक्टर त्यांना डिसेंबरमध्ये जानेवारीमध्ये भेटून उन्हाळा येणार आहे त्यावेळेस तुम्हाला काम करता येणार आहे, तर त्याचं काम लवकरात लवकर चालू करावं, कारण कलेक्टर साहेबांनी काही लेखी दिलेलं नाही, ते काम बंद करा. फक्त माती चोरीची केस चालू आहे, ते केसची चौकशी पण MGPच्या अधिकाऱ्यांना करायला सांगितलेली. तर ते चौथ्या नंबरचं तळं जे आहे त्याचं काम लवकरात लवकर चालू करावं याच्यासाठी तो जनरल बॉडीमध्ये ठराव घेण्यासाठी कलेक्टर साहेबांनी सांगितलेलं आहे. तर तेच त्यांना सांगितलं, तुमच्या जनरल मीटिंगमध्ये तो ठराव घ्यावा, लवकरात लवकर त्याचं काम आता तर नाही करता येणार, आता पावसाळ्याचा विषय, एकदा ठराव जरी झाला पुढची प्रक्रिया जी काय असेल कायदेशीर ती तरी होऊन जाईल आणि पुढच्या उन्हाळ्यामध्ये जर काम झालं तर कोपरगाव शहराला पाणी अतिरिक्त उपलब्ध होईल. कारण की आज अशी परिस्थिती का आरक्षित पाणी आहे पण स्टोरेज आपल्याकडे नाही. दुसरा विषय, MGPला जे काही आपण काम दिलेलं आहे का तुम्ही त्याचे एस्टिमेट बनवून द्या, काय वाढीव काम काय करायचे किंवा 5व्या नंबरचं तळं आहे त्याचं काम त्याचे एस्टिमेट प्रॉपर बनवण्यासाठी तिथं खाली काय स्टॅटा लागलेलं आहे त्याची त्यांनी पाहणी केली. पण राहिलेले जे काही कन्सल्टन्सीचे चार्जेस आहे तर ते दिलेले नाही, त्याच्यामुळे पुढचं काम त्यांचं थांबलेलं आहे. तर ते पण चार्जेस लवकरात लवकर देऊन चौथ्या नंबरचं तळं, 5व्या नंबरचं तळं त्याच्यावर लवकरात लवकर काहीतरी तोडगा निघावा याच्यासाठी विनंती करायला गेलो. त्याच्यानंतर
स्लॉटर हाऊस.
माजी आमदार अशोकदादा काळेसाहेब यांनी कत्तलखान्यासाठी निधी आणला होता, त्याचं काम अद्याप चालू झालेलं नाही.
आज ते स्लॉटर हाऊसच्या बाबतीत पण तुमची काही चर्चा आली नगराध्यक्ष, नेमकं स्लॉटर हाऊसचं काम का बंद पडलेलं आहे?
हे स्लॉटर हाऊसचं काम आता त्याच्यामध्ये ETP चालू केलेला होता त्या कंपनीने, पण त्याच्यामध्ये देखरेख करायला तिथं कोणी नसल्यामुळं ETPच्या काही 2 मोटरी तिथून गेलेल्या आहे. तर परत त्याचं ते टेंडर काढणार आहे, म्हणजे ठराव घेणार आहे पहिले आणि टेंडर काढणार आहे आणि ते BOT तत्वावर दिल्यानंतर त्याची देखरेख करण्याची जबाबदारी त्या माणसावर राहणार आहे. त्याच्यामुळं तो विषय आता पुढे होईल. पण महत्त्वाचा विषय म्हणजे जे कोणी तो व्यवसाय करणार आहे मांस विक्रीचा, तर शासनाने सांगितलेले जे काही कायदे बनवलेले, कायद्यामध्ये ज्याच्यामध्ये ज्या जनावरांवर बंदी, ते जनावरं काय तिथं कापायची असा काही विषय नाही. ज्या जनावरांची परवानगी आहे ती परवानगी म्हणजे व्यापार करणारे जे लोक आहेत त्यांनी परवाना घेऊन परवानगी असलेल्या जनावरांचीच तिथं कत्तल करायची अशी त्या ठिकाणची भूमिका आहे. त्याच्यामध्ये कुठेही गोवंश किंवा गो हत्या करावी असा काही आमचा काही त्या ठिकाणी कुठला पाठिंबा नाही. तर या कायदेशीर तरतुदी बघून त्या ठिकाणी त्याला पाठिंबा आहे. तर ते ETPचं काम जे आहे ते कुठपर्यंत आलेलं आहे, त्याचा काय गोष्टी राहिलेल्या आहे आणि ते झाल्यानंतर त्या लोकांना परवाने उपलब्ध करून द्यावे. त्यांना ते जे काही स्लॉटर हाऊस आहे, कत्तलखाना आहे, तो BOT तत्वावर कोणाला तरी चालवायला द्यायचं, म्हणजे ते देखरेख व्यवस्थित राहील. या सगळ्या गोष्टींची तिथं विचारपूस पण आणि त्यांना विनंती करायला गेलो होतो. अजून त्याच्यानंतर आता बिल्डिंगचं काम, नगरपालिकेच्या बिल्डिंगचं काम चालू आहे. तर मला असं कळालं का मागची जी काही बिल्डिंग होती ती बिल्डिंग काहीतरी 20 का 25 वर्षच टिकली आणि सगळं त्याचं स्ट्रक्चर हे झालं. तर आता जे काही काम होतंय ते व्यवस्थित होतंय का नाही याची माहिती घ्यायला गेलो होतो. ते व्यवस्थित व्हावं, त्याची देखरेख कोणी टेक्निकल माणूस करतंय का नाही, तर त्यांनी ते सांगितलं बुवा टेक्निकल माणूस काय आपल्याकडे उपलब्ध नाही, तर त्यासाठी पण प्रयत्न करावे लागतील, टेक्निकल माणूस नगरपालिकेला उपलब्ध करून द्यावा लागेल. आणि महत्त्वाचा विषय, आम्ही 3 वर्षापासून जे आंदोलन करतो का आपल्या तळ्यामध्ये 68 कोटी लिटर पाणी उपलब्ध होतंय, तर त्याप्रमाणे आपल्याला रोटेशन किती मिळायला पाहिजे याचा हिशोब आम्ही पूर्ण मांडलेला होता. पण तेवढं रोटेशन मिळत नाही, तर ते पाणी जातं कुठे, कोण चोरी करतंय का याची चौकशी करावी. आपण 3 वर्षापासून बघितलं का त्याचा हिशोब आम्ही मागितलेला आहे, त्याचा हिशोब अजूनपर्यंत कोणी दिलेला नाही. आज कुठे व्हॉट्सॲपवर मी बघितलं, संजय काळे यांनी परत तो हिशोब मागितलाय, म्हणून मग त्याची एक आठवण त्यांना करून द्यायला गेलो होतो. तो हिशोब आम्ही मागितलाय 3 वर्षापासून, त्याचा हिशोब मिळालेला नाही. आता परत त्याचा हिशोब पूर्ण त्याची आकडेवारी त्यांनी टाकलेली व्हॉट्सॲपबरोबर, त्याच्यावर काहीतरी तुम्ही समिती नेमा, चौकशी करा त्याची काय कुठं चाललंय पाणी. या सगळ्या गोष्टींसाठी मी त्या ठिकाणी गेलो होतो.
योगेश डोखे, सी 24 तास, कोपरगाव. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.